Good morning, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आहे घटस्थापना. आजपासून नवरात्री उत्सव चालू होतो आहे आणि देवीचा आजचा कलर आहे पहिला दिवस पिवळा कलर, वार आहे गुरुवार. चा आजचा दिवस आहे शुक्रवार आणि साडीचा कलर आहे आजचा हिरवा. आज आहे शनिवार, आजचा आहे तिसरा दिवस आणि आजचा आहे कलर ग्रे, राखाडी कलर. आजचा आहे चौथा दिवस आणि साडीचा रंग आहे केसरी. आजचा वार आहे शनि रविवार. आजचा वार आहे सोमवार आणि साडीचा रंग आहे पांढरा. आजचा दिवस आहे पाचवा. आजचा दिवस आहे सहावा आणि साडीचा रंग आहे लाल, रेड कलर. आजचा कलर आहे जांभळा आणि किंवा निळा म्हणू शकतो आपण त्याला. आणि आजचा कलर आहे स निळा. आजचा कलर आहे गुलाबी.
आजचा दिवस
आजचा दिवस आहे आठवा. आजचा दिवस आहे नववा आणि सा साडीचा कलर आहे बैंगनी किंवा पर्पल कलर.